म्हणलं जरा आबाला घेऊन जेवायला जावं.
हां बरं आहे.
मटण चालतंय की?
चलतंय की.
चावतंय का?
हे अहो कचकचा जोरात बनवलं.
हा. आता आबा शेतात आहेत. आता शेतात आबाला जाऊन आता बोलून गाडीवर घ्यायचं आणि मग जायचं जेवायला मस्तपैकी. आबा, दोन्ही माणसं बसत नाहीत, काय ना काहीतरी काम करतच असतात आणि त्याच्यामुळेच त्यांची शारीरिक परिस्थिती सुद्धा तंदुरुस्त असतात ते. आता एवढं वय झाले आबाला तरी काम पण करतात आणि त्याच्यामुळे त्यांना कुठला आजार पण नाही, शुगर नाही, काय नाही, दात व्यवस्थित आहेत, ऐकू सगळं व्यवस्थित येतंय. आणि आता जेवायला पण यायलेत माझ्यासोबत. आबा काय केलं मग शेतात?
बोला. शेतात का सोयाबीन काढायला गुडघ्या एवढं पाय चालले तर लेकरं बाळ ताटून गेली, काय करावं आणि काय नाही.
हा, तरी आज बरं आहे, पाऊस कमी आहे, उघडलाय.
हा आज आलाच नाही.
हा, आता थोडं राहिले, किती राहिले सोयाबीन काढायचं?
हा मग पाच सहा गटोडे आहे ते आता तेवढं काढते ते बिन भरटून बी घ्या म्हणलंय त्यांना.
म्हणलं जरा आबाला घेऊन जेवायला जावं.
हा बरं आहे.
मटण चालतंय की?
चलतंय की.
चावतंय का?
हे अहो कचकचा.
हा, <laughs> मग बरं आहे. वय किती असेल तुमचं आता?
माझं वय बहात्तर आहे की.
बर बर बर. हे कष्ट पहिल्यापासून केल्यामुळं जरा तंदुरुस्त दिसतो अजून पण.
हा हा
हा, ऐकूत येते अजून, सगळं चावायला येते म्हटल्यावर बरं आहे की.
हा चांगला आहे.
फायनली आम्ही इथं आलेलो आहे आणि इथं कुलस्वामिनी धाबा म्हणून हे हॉटेल आहे. नळदुर्ग रोडला tuljapur पासून नरिमन पॉईंटपासून थोडंसं पुढं आलं का इथे एक छोटासा धाबा आहे, लोंढे यांचा धाबा आहे हा. आणि ह्या ठिकाणी maton बनवून देतात, chikan बनवून देतात. आपण दिल्या ऑर्डर जशी दिली त्या पद्धतीनं बनवून देतात. आपण स्वतः जरी घेऊन आलो तरी हे बनवून या ठिकाणी देतात. मग आबा बनवायचं का मग आता?
हा मग बनवायचं
हां, चला मग.
घेऊन आला. चांगलं बनवा ना, मऊ शिजवा, मला जरा दात नाही ती. हा
काय नाव तुमचं भाई?
विकास लोंढे.
कुठले तुम्ही?
इथलेच अहमदाबाद.
तुमचंच आहे का हॉटेल?
हां.
बरं. हे ऑर्डर तुम्ही म्हणजे कधीपासून करताय हॉटेल?
दोन हजार चारपासून आहे.
बरं, बरेच वर्ष झाले.
हां.
फक्त ऑर्डरच घेता का असं बनवून पण देता?
ऑर्डर ऑर्डर देतो.
फक्त ऑर्डरच.
हां.
याच्या आधी पण मग आलो होतो मी एक दोन वेळेस, मस्त वाटलं म्हणून पुन्हा आत्ता अजून आलो आहे.
हां. हां.
आता किती वेळ लागेल बनवायला एक
एक अर्ध्या तासात समजा. ओके.
रोटी वगैरे सगळं?
हां, समजा.
ओके, बनवा मग. आता chikan आणून तिथं दिलेलं आहे, आचारी ते बनवत आहेत. ते बनवताना पण आपण त्याची recipe कशी काय आहे ते बघणार आहोत. परंतु चव एकदम छान असते इथं, एकदम मस्तपणे बनवतात, चमचमीत मस्तपैकी, आणि मसाला घरचा असतो घरगुती पद्धतीनं. आणि इथं म्हणजे दुसरं जेवण वगैरे काही नसतं, जे आपण बाहेरून chikan वगैरे घेऊन येतो ते तिथं बनवून देतात आणि एकदम उत्कृष्टपणे बनवून देतात. तुळजापूरपासून थोडंसं पुढं तुम्ही आलात की नरिमन पॉईंटच्या पुढं जे सुतमिल आहे त्याच्या थोडंसं पुढं आलं की इथं कुलस्वामिनी ढाबा हा तुम्हाला बघायला भेटेल. तिथं गर्दी संध्याकाळच्या वेळेस भरपूर असते, लोक बाहेरून येतात बनवून, काही पार्सल घेऊन जातात, काही इथंच जेवतात. बाकी इथं स्वतः ते बनवत नाहीत, बाहेरून आणलेलंच ते बनवून देतात आणि एकदम मसाला वगैरे मस्त वापरून घरगुती पद्धतीनं बनवून छान पद्धतीनं देतात. आता ते शिजवायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आबा आम्ही थोडंसं गप्पा मारत बसतो इथं. आबा, तुम्ही बनवताय का नाही chikan? बनवलं येते का?
बनवा येते, पण एवढं आचार्यासारखं कुठलं जमतं आपल्याला?
तरी पण आपलं ढोबळ मनानं
हा, ढोबळ मनानं आपलं रानात चालतंय कसं बी.
शेतात आपण आता एक दिवशी करू बेत, गावरान कोंबडे आहेत आपल्याकडं.
करू की सगळीजण गोळा करू आपले पार्टनर, करू बी येते एक दिवशी.
हा, आमचे आबा जे आहेत ते कलाकार आहेत. मी जे दुसऱ्या चॅनलवर वेब सिरीज वगैरे बनवतो, चैत्राली फिल्म्स नावाचं जे चॅनल आहे माझं, त्या चॅनलवर वेब सिरीज बनवतो. त्याच्यामध्ये कलाकार आबाचा रोल हे करतात, आजोबाचा रोल. तर तुम्ही अवश्य बघा, खूप छान ॲक्टिंग पण करतात. म्हणून आज म्हणलं त्यांना सोबत घेऊन यायचं जेवणाला सुद्धा.
असं झालं, शिजलं का ते?
हा, शिजले, आता शिजले.
हां हां.
हे बाजूला ठेवतो. फ्राय पनीर घ्यायलोय. ह्याच्यात दोन माप दोन माप तेल तेल टाकलं, चटणी टाकालोय. तेज करू का मिडियम करू?
तेच केलं तरी चालतंय, आपला काय प्रॉब्लेम
हे तेज करालोय. इसर टाकलाय, थोडं मीठ, थोडं चव येण्यासाठी पावडर असते ते बी टाकालोय.
नाही. बरं, कशाची पावडर ते?
ती चव येण्यासाठी असते.
बरं.
हे मसाला टाकला.
मसाला तुम्हीच बनवता का घरगुती?
हा, समजा आमच्या मी बनवतो. हा, घरगुती समजा, कोण बाहेरचं नाही काय नाही. आपल्या इथलं थोडं सूप टाकतो याला पातळ करण्यासाठी. सूप टाकून यात शिजवलेलं
ते पण त्यातच टाकून द्या.
हा chikan टाकून देतो. हे chikan टाकलं की तुमचा फ्राय तयार झाला. त्याची चव बघा कसं झालं आहे, नंबर आहे. ओके, ते आम्ही त्या पद्धतीनं बनवून घेतो.
रस्सा
रस्सा बनवतो ना पुन्हा ह्याच पद्धतीचा, फक्त ह्याच्यात सूप टाकणे.
बरं, फक्त हे फ्राय झालं पाहिजे.
फ्राय झाला. लिंबू देतो, कोथिंबीर.
रस्सा बनवत आहे.
हो आलो. हां रस्सा आलो आलो दोन मिनिट. रस्सा चालू आहे. मग जसे आयटम टाकले तसेच मी आता आयटम टाकालो.
हा
फक्त ह्याच्यामध्ये हे चिकनचं सूप निघालेलं हे ॲड करतो फक्त, दुसरं काय नाही.
हां हां बरं.
हे भाजी बी तयार झाली आहे.
आता ह्याला तर्री तेज वगैरे येतो सर.
समजा समजा झालं ह्याच्यात, तेच तर ते समजा झालं त्यात.
बरं. भाकरी मिळत नाहीत का आपल्याकडे? मस्त. अशा पद्धतीनं इथं हॉटेल बनवलं जातात. स्मेल तर खूप छान येतोय याचा. राहत नाही थोडंसं, कारण कलर तर इतका बेस्ट दिसायला इथं. खूप छान, मस्त बरं का, एकदम भारी. चला आता आम्हाला पटकन वाढा म्हणजे आबाने दोन घेतो. आबा आलं बघा तुमच्या आवडीचं maton chikan मस्त बघा.
हम्म हा बरं झालं बाबा.
घ्या चव जरा, सांगा कसं झालंय ह्यांना, सांगा कसं झालंय खाऊन.
बघू की त्यांना चांगलं झालं तरीच गोड बोलणार, नाही झाल्यावर कोण गोड बोलते.
घ्या घ्या घ्या, तसंच तोडायचं असतं, तोड दाता.
छान, बेस्ट
हा भारी चव आहे.
बेस्ट आहे, बेस्ट.
इकडे सांगा यांना आपल्या लोकाला.
अशालाच आचारी म्हणत.
हा अशी म्हणजे जुनी जाणकार लोकांनी घेतलेली चव चांगली असते. हा
हा चांगला आहे.
ओके,
जोरात बनवलं.
चांगलं बनवलंय का?
अरे बघायचं ना बरं.
म्हणून तर तुम्हाला घेऊन आलो का इथं.
हम्म आणि मला माहित नव्हतं,
इतके दिवसात आलो नाही का तुम्ही?
कधीच इकडे आलो नाही.
मस्त एकदम भारी, एकदम घरच्या सारखं वाटायला.
छान आहे.
आता आपण आलो तोपर्यंत दोन तीन ऑर्डर झाले त्यांच्या.
हा
घ्या रस्सा पण घ्या,
हा
रोटी घ्या, रस्सा घ्या, पुन्हा भात घेऊ मस्तपैकी.
घ्या की तुम्ही घ्या मटण खा.
खूप छान मित्रांनो, तुम्हाला ही जर अशा पद्धतीनं मटण खायचं असेल मस्तपैकी तर इथं तुम्ही येऊन घेऊन ऑर्डर देऊन अशा पद्धतीनं बनवून घेऊन खाऊ शकता. तुम्ही इथंही बसून खाऊ शकता आणि जर तुम्हाला पार्सल घेऊन जायचं असेल तर तिकडं पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. एकदम मस्त, चव पण भारी.
जोरात आहे, जोरात आहे.
हम्म कांदा पण घ्या आबा.
कांदा घेतो, लिंबू घ्या तुम्हाला बी.
हो हो आबा रोटी चवते मऊ पाहिजे का काय आहे कडक चालतंय ना?
नाही चालतंय चालतंय. हम्म
रस्सा बघा बरं कसं झालाय.
बघतो आता. बेस्ट बेस्ट आहे.
हम्म चव तिखट नाही काय नाही, पण तिखट तर चलतच असेल तुम्हाला, काय त्याला विषय आहे,
चांगलं काय ना काय तिखट बी चालतंय, पण आता वयाच्या मानाने मी कमी केली होती.
पण बरं आहे नाही चव एकदम नंबर आहे.
हम्म छान आहे.
मसाला भारी आहे बघा भाई.
ना घरी बनविलेलं ते.
हम्म मस्त. हा भाई घरी असं का होत नसेल?
आणि काकाच्या हाताला बी चव असते हो, हाताला बी चव असते.
हा तेच म्हणलं.
हे सुद्धा मसाला आपण घरी नेऊन करा,
हा
जमत नाही आपल्याला ते.
तेच म्हणलं.
त्यांच्या हाताला बी चव असते.
इथे भाकरीची पण ऑर्डर आपण देऊ शकतो. इथे घर पण आहे त्यांचं आणि ते भाकरी पण बनवून देतात. आता मी रोटी खाल्लेली आहे आणि आता भाकरी पण द्या म्हणून सांगितले त्यांना. आता भाकरी पण बनवून देतील. खूप छान चवच एकदम छान, म्हणजे भूक लागलेला माणूस जो आहे तो आवडीने आणि भरपूर पोट भरून खाईल अशा पद्धतीने.
हा
आणि ह्याचा फायदा काय माहिती आहे का, आपण क्वांटिटी आपल्या मनाप्रमाणे घेऊ शकतो. एक किलो, दोन किलो, अर्धा किलो काय पाहिजे तेवढं मटण आपण आणून या ठिकाणी बनवून खाऊ शकतो. एवढंच जर मटण बाहेर आपल्याला बनवून जर खायचं किंवा हॉटेलमध्ये जाऊन खायचं जर म्हणलं तर हजारच्या हजार रुपयाच्या पुढं बिल आपलं जाऊ शकतं. पण हे सगळं जे आहे ते चारशे ते पाचशे रुपयेमध्ये आपलं सगळं दोघांचं मस्तपैकी जेवण हे म्हणजे chikan सहित म्हणजे रोट्या भाकरी याच्या सहित सगळ्या सहित आपलं जेवण एकदम मस्तपैकी आणि एकदम चांगल्या पद्धतीनं जिभेला चव येईल आणि आवडीनं आपण हे खाऊ शकतो या ठिकाणी. तर परवडण्यासारखं आहे आणि परवडतच. भाकरी आलेल्या आहेत. आबा भाकरी आहे गरम गरम एकदम मस्त आहेत बघा भाकरी, पांढऱ्या शप्पथ ज्वारीची
हा हम्म
छान भाकरी, घरगुती एकदम, हॉटेलातली नाही काय नाही, एकदम बारक्या बारक्या नाही ना काय नाही, मोठी एकदम मस्तपैकी भाकरी आलेली आहे.
नाही घरची भाकर बेस्ट.
भाकरी बी मस्त आहे की आबा.
हा जोरात आहे.
आबा ही ही घ्या काळीज आहे बघा, घ्या ती मऊ खावा.
पहिलं पंक्तीला देव देव असले की असलेच वाढायचे, तुकडा तुकडा का म्हणा द्यायचा.
हा हा
आता कोण देत नाही तुकडा, नाही ना काय नाही, तीच तीच खाते.
हा <laughs> आता नाही ते वाढत नाही.
आता काळीच म्हणायचं येतच नाही.
आम्ही पण लहान लहान होतो त्यावेळेस बघायचं असं बारीक बारीक तुकडे एक जण वाढत जायचं सगळ्या ताटात.
आम्ही मग केलंय स्वतः ना.
बर बर.
हा आता कोण देते त्याला?
आता नाही, आता आपल्या पण विकत आणायचं खायचं.
विकत आणून खायचं.
चला का बा,
झालं काय?
पोट भरलं व्यवस्थित.
हे बघायचं ना, तसं झालं.
हा मस्त बनवली बरं का भाजी, एकदम भाजी चव एकदम मस्त, जेवण पण पोट भरून झालं आमचं.
हा
कपडे असले साधे आणि तुम्हाला काय येतंय का नाही मी फिकिरीत होतो आणि तुम्हाला चांगलं जमलं लय भारी.
हा जमलं ना. आम्ही दोन हजार चार पासून करतो मामा, आतापासून नाव कमीत कमी वीस बावीस वर्ष झालं.
हा सगळे तुळजापुरातले व्यापारी आपले सगळे आपल्याकडे जेवण करून जातात.
समजा tuljapur जेवा येते आपल्याला.
हा गर्दी दिसते आता.
संध्याकाळी आठच्या नंतर बसायला जागा नसते आमच्याकडे.
हा आम्ही आल्यापासून पण बघितलं बरेच जण ऑर्डर देऊन गेले तुम्हाला.
बर बर.
हा
हे तुम्ही भाऊ का?
आम्ही भाऊ ही भाऊ आम्ही दोघं तिघ जण मिळून चालतो घरच्या घरी.
हे दोघ जणच करतो.
घरच्या घरीच.
हा
भाकरी पण मस्त घरची, एकदम घरच्यासारखी वाटली, हॉटेलातली भाकर असं वाटलं नाही एकदम मस्त.
छान छान. नाही घरच्या घरी करतो.
घरच्या घरीच करतो आम्ही सगळं.
नाही तीच चांगला.
बेस्ट केलं, बेस्ट.
नाव काय तुमचं?
बिभीषण लोंढे.
लोंढे. तर आम्ही इथं जेवण केलं, मस्त वाटलं. बाहेरून chikan आणून या ठिकाणी बनवून जर तुम्हाला बनवायचं जेवायचं असेल तर ह्या कुलस्वामिनी धाबा, बरोबर आहे, कुलस्वामिनी धाबा इथं आहे नळदुर्ग रोडला. जर तुम्ही tuljapur हून थोडंसं पुढं आलात की जो हे चौक कुठलाही आपलं मंगरूळ पाटी जे आहे त्याच्या थोडंसं अलीकड तिथं उजव्या बाजूला हे हॉटेल आहे, धाबा आहे, कुलस्वामिनी धाबा.
मंगळूर पाटी.
लोंढे यांचा धाबा म्हणून जरी विचारलं तर कोणी सांगतं. तर इथं येऊन तुम्ही बनवून मस्तपैकी जेवण करू शकता. पोट भरून जेवले, आमच्या आबाचं सुद्धा पोट भरले.
हे बघायचं नाही, घरच्यापेक्षा भारी झालं.
मस्त मस्त. चला दादा, आम्हाला पान तेवढं चा चारा म्हणजे झालं.
देतो की पान देतो.
चालतं चालतं, ओके. चला येऊ का? नमस्कार. आबा, आता हे आपण जे व्हिडिओ बनवलाय हे आपली मंडळी सगळे बघतात व्हिडिओ यूट्यूबला, तर आपल्या मंडळींना आपलं हे चॅनल जरा सबस्क्राईब करायला सांगा की.
आणि पोरग काय म्हणतं ते करून टाका ते.
सबस्क्राईब करा. आमच्या आजोबाला अजून सबस्क्राईब म्हणजे अडाणी आहेत, शिकलेले नाहीत एवढे. तर कृपया व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.